गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि मी आणि ज्ञानेश आम्ही दोघं नर्सरीमध्ये चाललेलो आहोत. तर ना मी दरवर्षी जी झाडं आहेत तर मी पावसाळ्यामध्ये झाडं लावते आणि दरवर्षी असं होतं, एक दुसरा एक दुसरा मी झाड लावतच असते. त्याचं होतं काय माहीत आहे का, जेव्हा मी मे महिन्यात गावाला जाते ना तर घरामध्ये ना म्हणजे झाडांना पाणी द्यायला वगैरे कोणीही नसतं. तर जी अशी मोजकीच झाडं आहेत की ते 15 दिवस ती झाडं राहतात. 16व्या दिवशी मी जेव्हा इथे येते कल्याणला तेव्हा मी झाडांना पाणी टाकते. तर होतं काय, जी म्हणजे बोलतात ना जी झाडं आहेत जी म्हणजे छान व्यवस्थित राहतात, बाकी जी झाडं पूर्ण उन्हाळ्यात सुकून जातात, कारण त्यावेळेस आहे ना त्यांना पाणी टाकायला कोणीही नसतं घरामध्ये. तर मग लिटरली मग मला पावसाळ्यामध्ये ती झाडं सुकलेली आहेत, ज्या कुंडीमध्ये जी झाडं सुकलेली आहेत ना ती झाडं मी म्हणजे सुकलेली झाडं काढते आणि तिथे मी पावसाळ्यामध्ये छान मस्त अशी नवीन झाडं लावते. तर हे दरवर्षीचं आहे. आणि माझ्याकडे ना डबल टगर आहे, त्यानंतर मोगरा आहे, तुळस आहे, त्यानंतर कोरफड आहे. तर ही जी झाडं आहेत ना ही उन्हाळ्यामध्ये म्हणजे राहतात. भले मी 15 दिवस जरी गावाला जरी गेली तर ते 15 दिवस राहतात, 16व्या दिवशी मी त्या झाडांना पाणी टाकते. पण त्याही व्यतिरिक्त काही झाडं आहेत जसं की आळूची, जे आळूचं झाड आहे ते सुद्धा राहतं बरं का. 15 ते 20 दिवस जर तुम्ही पाणी नाही टाकलं तरी ते राहतं. पण एवढंच आहे की मी गावाला जाताना भरभरून पाणी टाकते. लिटरली म्हणजे ती त्या कुंडीतली जी माती असते ती पूर्ण अशी चिखलासारखी असते आणि भले मी 15 दिवस येईपर्यंत ती माती ओली असते आणि त्या ओल्या मातीमुळे छान मस्त त्या झाडांना थंडावा भेटतो आणि ती झाडं छान मस्त राहतात, सुकत नाही. आणि अशीच मोजकी 3-4 झाडं असतात की ती सुकून जातात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, तर बाल्कनीमध्ये माझी एक कुंडी आहे, त्यातलं जे गुलाबाचं झाड होतं तर ते सुद्धा सुकलेलं आहे. आणि मला काही झाडांच्या बिया आणायच्या आहेत वगैरे. आणि माझ्याकडे खूप साऱ्या अशा कुंड्या आहेत ज्या की रिकाम्या आहेत. तर मला त्याच्यामध्ये आर्टिफिशियल झाडं लावायची आहेत आणि ते झाडं लावल्यानंतर छान मस्त मला ते एका स्टँडवरती मला ते डेकोरेट करायचं आहे. आता मला झाडंसुद्धा घ्यायची आहेत, प्लस बिया पण घ्यायच्या आहेत, प्लस मला स्टँड पण घ्यायचा आहे आणि हे सगळं मला रिजनेबल प्राईसमध्ये हवं आहे. आता इथे कल्याणमध्ये खूप साऱ्या म्हणजे नर्सरी आहेत, खूप साऱ्या नर्सरी आहेत, पण जर तुम्ही तिथं गेलात ना तर म्हणजे चांगला भाव, बऱ्यापैकी असा भाव असतो. ती झाडं बऱ्यापैकी महाग असतात. तर आम्ही आता पाठारे नर्सरीमध्ये चाललेलो आहोत. तर कल्याणमध्ये पाठारे नर्सरी ही खूप मोठी नर्सरी आहे आणि खूप म्हणजे बोलतात ना की मला असं वाटतं की 3 किंवा 4 एकरमध्ये ती पूर्ण पाठारे नर्सरी बसलेली आहे. आणि त्या पाठारे नर्सरीमध्ये तुम्हाला इच अँड एव्हरीथिंग झाडांच्या तुम्हाला बिया बघायला भेटतील. इच अँड एव्हरीथिंग तुम्हाला झाडं बघायला भेटतील. तुम्हाला जी झाडं हवी ती सगळी तुम्हाला तिथे भेटतील. इवन तुम्हाला माहिती आहे गार्डनमध्ये किंवा रस्त्याच्या मधोमध जी झाडं मोठीच्या मोठी जी झाडं लावली जातात वगैरे, तर त्या टाईपमध्ये सुद्धा अगदी मोठीच्या मोठी तिथे झाडं असतात. म्हणून कल्याणमध्ये पाठारे ही नर्सरी खूप मोठी नर्सरी आहे, सर्वात मोठी नर्सरी आहे. आणि इथे तुम्हाला म्हणजे प्रत्येक झाडाच्या बिया बघायला भेटतील, म्हणजे विकतसुद्धा मिळतील, खत भेटेल विकत. इवन झाडं लावण्यासाठी जी काय अवजारं असतात, तुम्हाला माहीत असेल खणण्यासाठी किंवा ते खूप काय काय अवजारं असतात तीसुद्धा विकत भेटतात, खतसुद्धा विकत भेटतं. इवन तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा झाडं लावतो, झाडं लावण्यासाठी आपलं झाड लावल्यानंतर तिथे आपण पूर्ण ते व्हाईट स्टोन वगैरे ठेवतो, ते सुद्धा तिथं म्हणजे तुम्हाला एवढं सांगेल की झाडांच्या बियांपासून ते झाडं मोठी होण्यापर्यंत झाडाची प्रत्येक गोष्ट, जसं इच अँड एव्हरीथिंग, जसं आपण बोलतो ना की माणसाला जगण्यासाठी अन्न, पाणी, निवारा, कपडे ह्या सगळ्या गोष्टी लागतात. तर त्यासाठी खूप सारे शॉप उपलब्ध असतात. सेम तसंच आहे झाडांसाठी. जसं झाडांना अन्न, पाणी, निवारा लागतो, इवन झाडांना ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी त्या पाठारे नर्सरीमध्ये मिळतात. आणि कल्याणमध्ये ही सर्वात मोठी नर्सरी आहे. आणि कल्याणमध्ये ज्याही कोणाला झाडं घ्यायची असतात ना, तर ते सगळेजण त्या पाठारे नर्सरीमध्ये जातात. <laughs> आणि झाडं ठेवण्याचे जे काय स्टँड वगैरे असतात ते सुद्धा तिथे मिळतात. इवन झाडं ठेवण्यासाठी तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही इतर तुम्ही याच्यात जात असाल नर्सरीमध्ये, फक्त तुम्हाला ते ब्राऊन कलरच्याच कुंड्या भेटतात. पण त्या पाठारे नर्सरीमध्ये तुम्ही बघायला गेलात ना तर तुम्हाला अगदी कलर कलरच्या, इवन डिझाईनच्या पाहिजे तशा तुम्हाला कुंड्या भेटतील. चिनी मातीच्या, प्लॅस्टिकच्या, फायबरच्या, पाहिजे तशा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की तो जी पाठारे नर्सरी आहे ती 4 ते 5 एकर जमिनीमध्ये पूर्ण बसलेली आहे. इवन तर तिथे तुम्हाला चांगले 5 किलो, 6 किलो, 7 किलो जशी माती हवी तशी माती, म्हणजे किलोवरती तुम्हाला माती विकत भेटेल, एकदम स्वस्त अशी आहे.
जर माती जर बघायला गेलं ना तर काहीतरी 60 रुपये 60 रुपये, 60 रुपयाची तुम्हाला चांगली 5 किलो किंवा 10 किलो भेटते, अशी काहीतरी त्याचं मातीचं हे आहे. आणि छान म्हणजे सगळं व्यवस्थित. आणि त्यांची जी माती आहे ना ती पूर्ण खताची माती असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला वेगळा काही खत ॲड करायची काही गरज लागत नाही. आणि ना अजून सांगते की मी ना जेव्हाही पठारे नर्सरीतून जीही काही झाडं आणलेली आहेत ती छान राहिलेली आहेत. म्हणजे असं ना काही आपण झाडं आणतो नर्सरीतून, 1-2 महिने राहतात, नंतर ती झाडं मरतात. पण पठारे नर्सरीत असं काहीच नाही आहे, जिथून झाडं आणलेली छान व्यवस्थित राहतात. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही बघू शकता माझ्या बेडरूमच्या खिडकीमध्ये जी डबल टगर आहे प्लस मोगरा आहे, आज कित्येक वर्ष झाले असते, मला असं वाटतं की 6-7 वर्ष झाले असते त्या झाडांना, पण ती झाडं छान आहेत, म्हणजे असं छान व्यवस्थित आहेत. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी आणि त्याच्या आम्ही दोघंही आता पठारे नर्सरीमध्ये चाललेलो आहोत. तर चला आता आपण निघूया पठारे नर्सरीमध्ये. हां, इकडे बघ, बरं आहेस ना?
अरे बाय
हो. हे ज्ञानेश्वर असं माहिती आहे, जेव्हा मी ना म्हणजे व्हिडिओ जेव्हा क्लोज करायला जाते ना तेव्हा अरे मम्मी मला बोलायचं होतं ना, आणि बोलून बोलून काय बोलायचं असतं, बाय ना, हे हिरो नानू.
Good evening guys. तर संध्याकाळचे आता 4 वाजलेले आहेत. तर आम्ही आधी आल्याबरोबर नाश्ता वगैरे केला आणि इथे ज्ञानेश TV बघतोय. तर मी पाठारे नर्सरीमधून काय काय खरेदी केलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पण त्याच्या आधी हे सुद्धा सांगेल की ही जी पाठारे नर्सरी आहे ही कल्याण स्टेशनला शिवाजी चौकामध्ये, तिथे तुम्ही कोणालाही विचारा की पाठारे नर्सरी कुठे आहे, तुम्हाला कोणीही सांगेल, कारण ते स्टेशनला आहे, कल्याण स्टेशन शिवाजी चौकामध्ये.
शिवाजी छत्रपती जो चौक आहे त्या चौकामध्ये ती पठारे नर्सरी आहे आणि खूप मोठी अशी नर्सरी आहे. इच अँड एव्हरीथिंग सगळी तिथे झाडं मिळतात. तर बघा मी कुठले कुठली झाडं घेतलेली आहेत. तर इथे मी 3 गुलाबाची झाडं घेतलेली आहेत. त्यातला एक सफेद आहे, एक पिंक कलरचा आहे आणि एक ऑरेंज कलरचा आहे. खरं म्हणजे मला रेड कलरचा घ्यायचा होता, पण तिथे रेड कलर नव्हता. तर सो मी एक असं म्हणजे क्रीमी कलर घेतलेला आहे, एक पिंक कलर आणि एक ऑरेंज कलर, असे 3 गुलाब घेतलेले आहेत. आणि इथे मी एक गवती चहा घेतलेला आहे. प्लस तुम्ही इथे बघू शकता की मी इथे कुंड्या घेतलेल्या आहेत. या थोड्या डिफरंट टाईपमध्ये या कुंड्या आहेत. तर डिफरंट टाईप म्हणजे काय, तर मी तुम्हाला सांगणारच आहे की या कुंड्या वेगळ्या का आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी 3 कुंड्या घेतलेल्या आहेत आणि या कुंड्या मला बरं खूप स्वस्त पडल्यात बरं का. आता स्वस्त का पडलं तुम्हाला हेही सांगेल. पठारे नर्सरीमध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत ना की खूप स्वस्त असतात, जे की कल्याणमध्ये खूप साऱ्या नर्सऱ्या आहेत, म्हणजे अगदी छोट्या छोट्या, त्याच्यामध्ये तुम्ही जर काही खरेदी वगैरे केली ना तर म्हणजे खूप फरक पडतो. आता ही जी कुंडी आहे, तर ही जर कुंडी मी समजा इथे कुठल्याही जवळपास अशा नर्सरीमध्ये समजा विकत घेतलं, ती कुंडी मला 80-90 रुपयाला, जास्तीत जास्त 70 किंवा 60 रुपयाला नक्कीच पडेल, हे मी तुम्हाला सांगेल. म्हणजे बार्गेनिंग केली तर ती 60 रुपयाला पडेल नाही का. तर ह्या ज्या कुंड्या आहेत तर मला एक कुंडी मला म्हणजे 55ला पडलेली आहे, जी पूर्ण असं गोल ओव्हल शेपमध्ये आहे ती. आणि ज्या दुसऱ्या 2 आहेत ना पिंक आणि स्काय ब्लू कलरची, तर ती मला एक 55लाच भेटलेल्या आहेत. म्हणजे 55 आणि एक 50ला. जी ओव्हल शेपमध्ये आहे ना गोल आकाराची, ती मला वाटतं 50ला भेटलेली आहे आणि दुसऱ्या 2 55ला भेटलेल्या आहेत. पण ह्याच कुंड्या जर मी बाहेर इथे कुठेही जवळपास नर्सरीमध्ये जर गेली बघायला तर खूप महाग भेटेल. आता तुम्ही इथे बघू शकतात की जो मी स्टँड घेतलेला आहे त्या स्टँडमध्ये सुद्धा एक असं छान मस्त असं बकेट आहे. तो बकेट ॲक्च्युली मेटलचा आहे आणि तो स्टँड पण मेटलचा आहे. पूर्ण स्टँड आणि तो डबा मला पूर्ण 500 रुपयामध्ये भेटलेला आहे. <clears throat> खूप रिजनेबल प्राईसमध्ये भेटलेला आहे. इथे मी येताना खत आणलेलं आहे, खत आणि इथे मी काही सीड्स आणलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकतात मी पालक आणि मुळा या दोघांच्या सीड्स आणलेल्या आहेत. तर मी माझ्यासाठी आणि आईसाठी या बिया आणलेल्या आहेत. जेव्हा मी गावाला जाईल ना गणपतींमध्ये, तेव्हा मी आईला हे सीडचे पॅकेट नेऊन देईल. आणि ते मी हा खत घेतलेला आहे. तर हा फुलांसाठी खत आहे, जी फुलांची झाडं असतात ना त्यासाठी हा खत आहे.
तर हा जो खत आहे ना आपल्याला 15 दिवसातून एकदा अर्धा एक चमचा टाकायचा, म्हणजे प्रत्येक झाडांमध्ये आपल्याला फक्त एक एकच चमचा टाकायचा आहे, ते पण सुद्धा 15 दिवसातून एकदाच. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हा फक्त जी फुल झाडे असतात ना त्यांच्यासाठी हा खत आहे. तर आणि इथे तुम्ही बघू शकतात की आता हा जो मुळा इथे मी मुळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आता मी इथे मुळा कुठे लावू शकत नाही, कारण तुम्हालाही माहिती आहे मुळ्यासाठी खूप मोठी जागा लागते. तर मी हे दोन्ही पॅकेट आईकडेच नेऊन देईल, कारण मुळा हा शक्यतो थंडीमध्ये लावला जातो. पावसाळा संपला ना की पावसाळ्यानंतर थंडीमध्ये लावला जातो. कारण पण तसंच आहे हा जो मुळा आहे, कारण कसं पावसाळ्यामध्ये पाऊस सतत पडत असतो, त्यामुळे मुळा हा आत म्हणजे जमिनीमध्ये खराब कुजू शकतो. मग त्याच्यामुळे मुळ्याची जी लागवड आहे ना ते पाऊस संपला की मग करतात. म्हणजे आपण कसं ना बरोबर लिमिटेडच पाणी टाकतो, जास्त पाणी टाकत नाही. बाकी पालक तुम्ही पावसाळा, हिवाळा, उन्हाळा कधीही तुम्ही त्याच्या बिया जमिनीमध्ये लावा, आरामात छान मस्त पालक येतं. हा जो स्टँड आहे ना तर मी इथे बेडरूमच्या खिडकी म्हणजे विंडोमध्ये आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कॉम्प्रेसरच्या बाजूला मला हा असा स्टँड ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती मला मनी प्लांटची वेल लावायची आहे, जेणेकरून ती अशा पद्धतीने ती पसरेल. आणि ही जी कुंडी आहे ना, जी मनी प्लांटची कुंडी, ती ही मला काढून टाकायची आहे, कारण तिला ना खालून पूर्णपणे ना असं क्रॅक गेलेली आहे, ती कधीही ती पडू शकते किंवा तिचे दोन भाग होऊ शकतात. तर म्हणून मला तो स्टँड आणावा लागलेला आहे. सो आणि मी ज्या तीन कुंड्या आणलेल्या आहेत, तसं मी तुम्हाला बोलेन ना त्या कुंड्या खूप डिफरंट टाईपमध्ये. आता तुम्ही ह्या कुंड्या बघू शकतात की ह्या ज्या कुंड्या आहेत ना, म्हणजे मी अडकवल्यात खरं ग्रिलला, पण काय झालं माहिती आहे का, त्या कुंड्या ना अशा तिरक्या पडतात, तिरक्या म्हणजे तिरक्या अशा लागल्या जातात, क्रॉस अशा लागल्या जातात. आणि लिटरली काय होतं, पाणी टाकलं की पूर्ण ती माती पूर्ण अशी कुंडीच्या सगळं ते पूर्ण पाणी माती ती खाली पडते आणि ती सगळी खाली साठते. आता तुम्ही इथे दुसऱ्या कुंड्या बघू शकता, मी त्या 3 कुंड्या आणलेल्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम सरळ आणि स्ट्रेट राहतात, तिरक्या राहत नाही आहेत. आणि जरी मी यामध्ये पाणी म्हणजे माती ॲड केल्यानंतर त्या अशा सरळच्या सरळच राहतील, तिरक्या अजिबात राहणार नाही. तर तुम्ही बघू शकता ही जी गोल राऊंड शेप आहे म्हणजे ओव्हल शेपमध्ये, तर तुम्ही तेही बघू शकतात, तीसुद्धा अगदी सरळ लागलेली आहे. म्हणजे एवढंच आहे की याच्यापुढे मी जरी पाणी टाकलं तर ते पाणी म्हणजे असं कुंडीतून किंवा कुंडीच्या बाहेर अजिबात येणार नाही, किंवा कुंडी तिरकी लागली म्हणून तिरकी कुंडी लागल्यामुळे ते पाणी कुंडीतून बाहेर येईल असंही होणार नाही. तर तुम्ही ते बघू शकता खालीसुद्धा त्यांनी एक असं एक हे दिले, ॲडजस्टमेंट तुम्ही करू शकता. तुमच्याकडे एक स्टिक वगैरे असेल तर खाली तुम्ही ती स्टिक वगैरे तुम्ही लावून तुम्ही एकदम सरळ स्ट्रेट ह्या कुंड्या तुम्ही तिथे ग्रिलला अशा पद्धतीने लावू शकता. तर खूप फरक आहे, तुम्ही बघू शकतात की ह्या 3 कुंड्या पुन्हा तिरक्या लागलेल्या आहेत, बघू शकतात. आणि तुम्ही ह्या 2 कुंड्या बघू शकता एकदम सरळ लागलेल्या आहेत, खूप फरक आहे. तर यासाठीच मी ह्या 2 कुंड्या घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे, पाणी टाकलं की बरीचशी माती खाली पडते आणि ते ही माती अशा पद्धतीने खाली साठते. आता ही सगळी माती मला क्लीन करायची आहे, तर बघू आता कसं काय क्लीन करायचं वगैरे. कारण मी ही जी खिडकी आहे मी फक्त पावसाळ्यातच क्लीन करते. जेव्हा खूप जोरदार आणि मुसळधार पाऊस पडतो ना तेव्हाच मी ही विंडो क्लीन करते. कारण कसं माहिती आहे का, आपण जर समजा विंडोमध्ये पाणी टाकलं तर पाणी खाली पडण्याची शक्यता असते. तर हे सगळं आणि ही सगळी शॉपिंग केलेली आहे. गुड इव्हिनिंग गाईज. तर मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला, तर मला एंड करायचा आहे. मी आणि त्यांच्या आताच आम्ही दोघंही झोपून उठलेलो आहोत, थोडे फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि ज्ञानची तब्येत थोडी डाऊन आहे. एक आठवड्यापूर्वी म्हणजे मला असं वाटतं की ज्ञानेशला ना 15 तारखेपासून म्हणजे ते 14, 15 आणि 16 3 दिवस आहे ना ज्ञानेशला वॉमिटिंग आणि त्याला जुलाब होत होते. तर त्यावेळेस त्याची ज्ञानेशची शाळा 2-3 दिवस मिस झाली होती. आणि आजही म्हणजे आता एक आठवडा होऊन गेला, त्यानंतर ज्ञानेशला थोडा सर्दी आणि खोकला आहे, हो ना. आणि सर्दीमुळे ना त्याचं डोकं आहे ना पूर्ण असं दुखतंय वगैरे, हो की नाही बाळा? आणि त्याला आहे ना तापसुद्धा आहे, ताप थोडा अशक्तपणा जाणवतो वगैरे. तर <laughs> या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता त्याला औषधं वगैरे मी दिलेली आहे, टॅबलेट औषधं वगैरे. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल की आपण छान मस्त पठारे नर्सरीमध्ये गेलो होतो, तर मी ती झाडं आणलेली आहेत. तर ती झाडं मी कशा पद्धतीने लावते आणि ती झाडं मला कुठे कुठे लावायची आहेत आणि हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. <clears throat> आणि तुम्ही हे बघितलं असेल की मी काही सीड्ससुद्धा आणलेले आहेत, म्हणजे बिया आणलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी लावणार आहे आणि त्या मी कशा पद्धतीने लावणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर गाईज, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye.